सरपंचपदाच्या आरक्षणाची पुन्हा सोमवारी सोडत, तालुका स्तरावर होणार प्रक्रिया. तिसऱ्यांदा होत असलेल्या आरक्षण सोडतीमुळे इच्छुकांचे धाबे दणाणले. कोल्हापूर जिल्ह्यातील 1026 ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाच्या 2025 ते 2030 या कालावधीसाठी सोमवार दिनांक 21 जुलै रोजी पुन्हा आरक्षण सोडत निघणार आहे. दुपारी 12:30 वाजता आरक्षण सोडत जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयांतर्गत होणार आहे. पन्हाळा तालुक्याची आरक्षण सोडत पन्हाळा नगर परिषदेच्या मयूर हॉल येथे दुपारी 12:30 वाजता होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील 1026 ग्रामपंचायतीच्या सरपंचपदासाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण तसेच अनुसूचित जाती जमाती नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, सर्वसाधारण स्त्री या प्रवर्गातील आरक्षण सोडत सोमवार दिनांक 21 जुलै रोजी जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयांतर्गत होणार आहे. पन्हाळा तालुक्यातील आरक्षण सोडत पन्हाळा नगर परिषदेच्या मयूर हॉल येथे दुपारी 12:30 वाजता होईल. 5 मार्च 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली अधिसूचना अधिक्रमित केल्यामुळं 13 जून 2025 रोजीच्या अधिसूचनेनुसार ही आरक्षण प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तिसऱ्यांदा सरपंच पदासाठी आरक्षण सोडत निघत असल्यामुळं 8 एप्रिल 2025 रोजी जाहीर झालेल्या आरक्षणात बदल अपेक्षित आहेत. 8 एप्रिलच्या आरक्षणात काय बदल होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. पन्हाळा तालुक्यातील 111 ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाची आरक्षण सोडत निघणार आहे. यामध्ये अनुसूचित जाती स्त्री 8, पुरुष 8, नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री 15, पुरुष 15, सर्वसाधारण प्रवर्गामध्ये पुरुष 32, स्त्री 33 याप्रमाणे आरक्षण सोडत निघणार आहे. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, Kolhapur.